नमस्कार मित्रांनो, मी धैर्यशील पवार, आयुष मंत्रालय भारत सरकार व योगा सर्टिफिकेशन बोर्ड प्रमाणित योग शिक्षक आहे. तर आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे prostate ग्रंथी, पौरुषी ग्रंथी. तर सध्या बरेच म्हणजे 40च्या वरती बऱ्याच लोक पुरुषांना हा सध्या प्रॉब्लेम भेडसावत आहे. तर prostate ग्रंथी ह्या साधारणतः तुमचं जननेंद्रिय आणि मूत्राशय याच्यामध्ये असतात. तर तुमचं जी रोजची दिनचर्या आहे, खानपान आहे, याच्यात जर तुम्ही व्यवस्थित तुमचे राहिली नाही तर हा आजार उद्भवतो. मग प्रोस्टेटमुळे काय होतं, प्रोस्टेटमुळे तुम्हाला वारंवार लघवीला जाणं, त्याचबरोबर एकदम प्रेशर येणं कपड्यात होणं, त्याचबरोबर लघवीला जाताना जळजळ होणं, तसेच लघवीला गेल्यावरती थेंब थेंब पडणं, त्याचबरोबर सेक्शुअल प्रॉब्लेम, अशा अनेक समस्या ह्या प्रोस्टेटमुळे उद्भवतात. तर मग प्रोस्टेटवरती योगासनामध्ये काही आसनं आहेत महत्त्वाची, ती जर तुम्ही रोज केली तर 3 ते 6 महिन्यामध्ये याच्यात बदल होऊ शकतो. म्हणजे ऑपरेशनची पण गरज पडत नाही. तर त्याच्यावरची जी महत्त्वाची जी योगासनं आहेत ते पहिलं आसन जे आहे ते भद्रासन आहे, त्याचबरोबर दुसरं मलासन आहे, त्यानंतर तिसरं जे पवनमुक्तासन आहे, चौथं सेतू बंधासन आहे, त्यानंतर पाचवं जे आहे शेवटचं शलभासन. तर ही 5 आसनं तुमच्या रोजच्या दिनचर्येमध्ये तुम्ही ठेवा. त्याचबरोबर तुमची दिनचर्या पण व्यवस्थित करा. रोज सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे आणि व्यायामाबरोबर मी जी आता ही 5 आसनं तुम्हाला शिकवणार आहे किंवा सांगणार आहे ती रोजच्या रोज तुम्ही करणं, तर याने तुम्हाला चांगला त्याचा परिणाम मिळू शकतो. चला तर मग आपण आता आसनांकडे वळूयात. जे आसन आहे ते भद्रासन किंवा त्याला तितली आसन पण म्हणतात, ते कसं करायचं ते पाहूया. याच्यामध्ये दोन्ही तळवे आपले जुळवायचे, दोन्ही हात पकडायचे आणि टाचा आपल्या जननेंद्रियाच्या जवळ घेण्याचा प्रयत्न करायचा. आता शक्यतो काय होईल की सुरुवातीला तुम्हाला जमणार नाही, तर साधारणतः थोडंसं लांब धरा, तसं चालत नाही पण धरा, थोडंसं लांब धरून करायचं. त्याचबरोबर खाली गुडघे जात नसतील तर अशा ब्रिक्स ठेवायच्या किंवा तुमच्याकडं जर काही चादर ब्लँकेट असेल तर त्याची वळकुटी करून त्याच्या खाली घालायची आणि नुसतं असं जरी थांबलं थोड्या वेळ, 1 मिनटं, साधारणतः 1 ते 2 मिनटं तरी थांबलं पाहिजे सुरुवातीला, नंतर 3 मिनिटापर्यंत गेलं तरी चालेल. पण हे जे भद्रासन आहे हे करताना पाय जवळ असले पाहिजे, तुमची कंबर पाठ ताट असली पाहिजे, नजर समोर असली पाहिजे. तुम्ही असं तितली आसन पण करू शकताय. साईड व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
याचा भद्रासनामुळे काय होतं की तुमचं सगळं इथला जो भाग आहे, एक्सक्रिटरी सिस्टीम जी आहे त्याच्यावरती काम होतं, तिथं जास्त ताण पडतो, त्या तिथल्या भागांवरती मसाजिंग होतं, त्यामुळे ते भाग जे आहेत ते ॲक्टिवेट होतात आणि हा त्रास कमी व्हायला मदत होते. हळूहळू 3 महिने केलं तर तो निघूनही जातो. त्याच्यानंतर जे दुसरं जे आसन आहे ते आपण करणार आहोत. एक मलासन जरी केलं तुम्ही, मलासनामध्ये बसणे, बसताना थोडंसं मागं जायचं पुढे यायचं, मागं जायचं, थोडंसं मागं जायचं पुढे यायचं, थोडंसं मागं जायचं पुढे यायचं. त्याच्यानंतर पुढचं जे आसन आहे ते आपण पाहूया पवनमुक्तासन. पवनमुक्तासनामध्ये पाठीवर झोपायचं आहे. पहिल्यांदा पाय गुडघ्यामध्ये मोडून या दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि तुमच्या छातीजवळ शक्यतो तुम्ही हनवटी टेकवायचा प्रयत्न करा. जर नसेल टेकत तर इथपर्यंत आणलं तरी चालेल, पण तुमचा जो भाग आहे प्रोस्टेटचा त्याच्यावर थोडं प्रेशर आलं पाहिजे. हे साधारणतः सुरुवातीला 30 सेकंदापासून साधारणतः 1-1.5 मिनिटापर्यंत घेऊन गेलं तरी चालेल तुम्ही. लगेच आपण पुढचं आसन घेऊया. याला सेतुबंधासन म्हणतात. सेतुबंधासन म्हणजे ब्रिज पोज. याच्यामध्ये काय करायचं, दोन्ही हाताने आपले गोटे पकडायचा प्रयत्न करायचा आणि पाठ कंबर वर करायची, जेवढी जास्तीत जास्त वर जाते तेवढी घ्यायची. पकडता आलं गोटे तर चांगलाच, नाही आले तर नुसते हात बाजूला ठेवा जिथपर्यंत जात आहे तिथपर्यंत. आणि ज्यांना शक्य नाही होत त्यांनी वर खाली असे 10 रिपिटेशन सुरुवातीला केले आणि नंतर 10-10चे 3 सेट असे 30 रिपिटेशन करायचे.
तर काही बसून आसनं झाली आपली. पहिल्यांदा भद्रासन झालं, त्यानंतर मलासन झालं बसून, आणि पाठीवर झोपून एक पवनमुक्तासन झालं आणि दुसरं सेतुबंधासन झालं. आता पोटावर झोपून करायचं जे आहे ते आसन सांगतो मी. त्याला शलभासन म्हणतात. शलभासनामध्ये पोटावर झोपता, ज्यांना शक्य होत नाही दोन्ही पाय एकदम उचलणं, त्यांनी सुरुवातीला सराव करताना एक एक पायाने सराव करायचा. तर दोन्ही हात जमिनीवर टेकवायचे आणि दोन्ही पाय वर उचलायचे. हळूहळू 30 सेकंदापासून 1 मिनिटापर्यंत तुम्ही जाऊ शकता. तर आता हे जी आपण योगासनं पाहिली, सुरुवातीला मी क्रम सांगतो. सुरुवातीला जे झालं आपलं ते भद्रासन झालं, त्यानंतर मलासन झालं, हे बसून आसनं झाली. त्याचबरोबर पाठीवर झोपून पवनमुक्तासन झालं, त्याच्यानंतर आपण सेतुबंधासन केलं आणि त्याचबरोबर पोटावर झोपून शलभासन झालं. एवढी आसनं केली तरी खूप झालं. फक्त याच्याबरोबर काय करावं लागेल, तुमची दिनचर्या तुम्हाला सेट करावी लागेल. सकाळी लवकर उठणे, थोडंसं व्यायाम करणे, तुमचं जे काय चाललं असेल किंवा जर योगा करत असेल तर योगा करा किंवा जो काही व्यायाम असेल, पण सगळ्यात सरते शेवटी तुम्हाला ही जी आता आज सांगितलेली आहेत ही योगासनं करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्याबरोबर तुमचा आहार पण तुम्ही व्यवस्थित मेंटेन करा. सकाळी 8:30-9 वाजता ब्रेकफास्ट, साधारणतः 12:30-1 वाजता जेवण, लंच घ्यायचा आणि संध्याकाळी शक्यतो 7-7:30च्या आत जेवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे याचा पण खूप इफेक्ट होतो याच्यावरती, कारण जर खानपान चांगलं असेल तर आपल्या सगळ्या ज्या सिस्टीम्स आहेत शरीरातल्या ते व्यवस्थित कार्य करतात. तर हा शक्यतो जो भाग आहे हा तुमचा अपानवायू बिघडल्यामुळे होतो. म्हणजे एक्सक्रिटरी सिस्टीम जी आहे ना ती व्यवस्थित कार्य करत नाही. तर त्यासाठी आहार खूप गरजेचा आहे. आहार पण तुम्ही मेंटेन करा. नक्कीच साधारणतः एक 3 महिन्यामध्ये तुम्हाला याचा रिझल्ट, चांगला रिझल्ट मिळेल.
तर असेच नवीन नवीन विषयावरती मी व्हिडिओ घेऊन येत आहे. तर ते पाहायचे असतील तर खाली दिलेल्या सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबा, कमेंट्स करा आणि लाईक करा. धन्यवाद.